नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी. गौरी व गणपती उत्सवानिमित्त महाराष्ट्र शासनाने रेशन कार्डवरती काही वस्तू वितरण करणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळा रेशनकार्ड असेल तर तुम्हाला ह्या महिन्यामध्ये गणपती उत्सवानिमित्त रेशन कार्डवरती ह्या वस्तू मिळू शकतात. त्या संबंधित शासन निर्णय घेतलेला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती उत्सवानिमित्त चार शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच वितरण करण्याबाबतचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा निर्णय झालेला आहे. तर तुमच्याकडे केशरी रेशनकार्ड असेल तर तुम्हाला याचा हा संच मिळू शकतो. तर यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर इथे दिलेलं आहे, सन दोन हजार चोवीसमधील गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो साखर, चणा डाळ, रवा व एक लिटर सोयाबीन तेल या परिणामात चार शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच आनंदाचा शिजत वितरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे गणपती उत्सवानिमित्त सरकार आपल्याला आनंदाचा शिजा इथे रेशन कार्डवरती मिळणार आहे. तुमच्याकडे जर केशरी रेशनकार्ड असेल तर तुम्हाला इथे शिधा जिन्नस मिळू शकतो. धन्यवाद मित्रांनो.